Loksabha निवडणुकीसाठी आतापर्यंत पाच टप्पे पार पडले आहे, तर दोन टप्प्याचं मतदान बाकी आहे. एन डी ए आणि इंडिया आघाडी हे दोन्ही पक्ष आपापले सरकार स्थापन करण्याचा दावा करत आहे. याच दरम्यान अमेरिकेतील एका प्रसिद्ध राजकीय तज्ज्ञानं एक मोठा दावा केला आहे. इयान ब्रेमर यांनी एन डी टी व्ही प्रॉफिटला एक मुलाखतीत सांगितलं आहे की दोन हजार चोवीसच्या loksabha निवडणुकीत भाजप तीनशे पंधरा जागा जिंकेल. ब्रेमर हे युरेशियन ग्रुपचे संस्थापक आहे आणि जगभरातील निवडणुकावरही त्यांचं बारीक लक्ष असतं. भारतात सध्या सुरू असलेल्या loksabha निवडणुका आणि त्यांच्या अंदाजाबाबत विचारलं असता ब्रेमर म्हणाले की युरेशियन ग्रुपच्या संशोधनावरून भाजप दोनशे पंच्याण्णव ते तीनशे पंधरा जागा जिंकेल. मोदी गेल्या दहा वर्षापासून पंतप्रधान आहे आणि दोन हजार चौदामध्ये भाजपाला दोनशे ब्याऐंशी तर दोन हजार एकोणावीसमध्ये तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या. ब्रेमर म्हणाले, मला जगातील सर्व निवडणुकामध्ये स्वारस्य आहे. मजबूत आर्थिक कामगिरी आणि चांगल्या धोरणामुळे मोदी तिसऱ्यांदा नक्कीच विजयी होणार आहे, असं त्यांनी म्हटलंय.